नाशिककडून जालन्याच्या दिशेनं जवळपास 100 गाड्यांचा ताफा असलेलं एक वराड चाललं होतं. या वराडामध्ये सर्व हायफाय लोक होती. रस्त्यावरती उभ्या असलेल्या सर्व नागरिकांना एकच प्रश्न पडत होता, कुठल्या तरी बड्या जहागीरदाराच्या पोराचं लग्न दिसतंय. पुढं राहुल वेड्स अंजली असे बोर्ड असलेल्या या गाड्यांवरती पाठीमागं दुल्हन हम ले जाएंगेचेही बोर्ड लावण्यात आलं होतं. परंतु हे वराड फक्त कार्समधून नेण्यात आलं होतं, त्यामुळं हा चर्चेचाच विषय होता. अखेर वराड हे जालन्यात पोचलं. जालन्यात पोचल्याच्या नंतर सुद्धा जालन्यातल्या लोकांना आश्चर्याचा धक्का बसला. एकाच वेळेस जवळपास 120 गाड्यांचं वराड, नेमकं लग्न कोणाचं आहे याची चर्चा जालन्यात सुरू झाली होती. मात्र जालन्यात ज्यावेळेस या गाड्यांनी प्रवेश केला त्यावेळेस या सर्व गाड्या वेगवेगळ्या दिशेला निघून गेल्या. पुढे जाऊन या लग्नाच्या सजावट असलेल्या गाड्या वेगवेगळ्या कंपन्यांच्या गेटवरती जाऊन थांबल्या आणि गेट उघडायला भाग पाडलं. त्यावेळेस तिथले वॉचमन आणि कंपनीचे मालकही प्रश्नचिन्हात होते की लग्नाचं वराड घेऊन ह्या गाड्या आपल्या कंपनीत का आल्या. ज्यावेळेस लग्नाच्या वराडी मंडळींना त्यांचं ओळखपत्र दाखवलं त्यावेळेस कंपनीच्या मालकासहित तिथल्या जालनावासियांना एकच धक्का बसला, कारण हे वराडी नव्हते तर रेड करायला आलेले इन्कम टॅक्सचे ऑफिसर होते. 2022 मध्ये झालेल्या इन्कम टॅक्सच्या या रेडची संपूर्ण भारतात एक वेगळ्या पद्धतीनं चर्चा झाली होती. नेमकं ही रेड कशासाठी टाकण्यात आली होती, याच्यामध्ये नेमकं घबाड किती गोळा झालं, हेच आपण या सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी आहे मच्छिंद्र टिंगरे आणि तुम्ही पाहताय Jahir Sabha. जुलै 2022 मध्ये इन्कम टॅक्सच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना काही खबऱ्यांनी खबर दिली. जालन्यातील काही स्टील व्यावसायिक जवळपास 120 कोटींचा कर चुकवत आहेत, इन्कम टॅक्स चुकवत आहेत. आता इन्कम टॅक्सच्या अधिकाऱ्यांना ही खबर इतकी पक्की होती की त्यांना या ठिकाणी रेड करण्याचं नियोजन केलं. ज्यावेळेस इन्कम टॅक्सच्या अधिकाऱ्यांनी इथं रेड करायचं ठरवलं त्यावेळेस रेडमध्ये कुठलाही कसूर ठेवायचा नाही आणि या कारवाईमध्ये काही ना काही आउटपुटच काढायचं अशा प्रकारचा निश्चय केला. इन्कम टॅक्सच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याच्यामध्ये जवळपास 400हून अधिक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा समावेश केला. याच्यासाठी एक नामी शक्कल देखील लढवली. त्यांनी वेगवेगळ्या मालकांकडून आणि वेगवेगळ्या ट्रॅव्हल एजन्सीकडून जवळपास 120 कार भाड्यानं घेतल्या. या सगळ्या कार वेगवेगळ्या ठिकाणी सजवण्यात आल्या आणि त्याच्यावरती बोर्ड लावण्यात आले राहुल वेड्स अंजली. त्यामध्ये कार चालकांनाही माहीत नव्हतं की आपण कोणाच्या लग्नाला जाणार आहोत आणि कुठं जाणार आहोत. ज्यावेळेस या सर्व कार चालकांचा ताफा जालन्याच्या दिशेने चालला त्यावेळेस त्या परिसरामध्ये अनेक लोकांची चर्चा होत होती. एका गर्भश्रीमंत व्यक्तीचं लग्न असल्याचं तिथं चर्चा रंगत होती. मात्र जालन्यात हा ताफा पोचल्याच्या नंतर तो गेला थेट जालन्यातल्या सगळ्यात महत्वाची स्टीलची इंडस्ट्री असलेल्या या दोन कारखान्यांमध्ये, ज्याचं नाव आहे कालिका स्टील इंडस्ट्री आणि SRJ Pitti steel industry. या दोन कंपन्यांमध्ये या इन्कम टॅक्सच्या ऑफिसरचा हा ताफा गेला. ज्यावेळेस लग्नाची सजावट करून हा ताफा या कंपन्यांच्या गेटवर गेला होता त्यावेळेस तिथल्या वॉचमॅनलाही प्रश्न पडला होता की हा ताफा किंवा लग्नाचे वराडी आपल्या कंपनीसमोर कशासाठी आले. शेवटी अधिकाऱ्यांनी त्यांच्या कारवाईला सुरुवात केली. आतमध्ये असलेले त्यांचे सर्व यंत्रसामुग्री, ज्याच्यामध्ये हिशोब ठेवला जातो असे सर्व कॉम्प्युटर आणि सर्व यंत्रणा ताब्यात घेतली. अधिकाऱ्यांनी 1 ऑगस्टला संपूर्ण दिवसभर तिथं अनेक कागदपत्रांची अनेक एंट्री आणि अनेक पैशांच्या देवाणघेवाणीच्या कागदपत्रांची तपासणी केल्यानंतर संध्याकाळपर्यंत या अधिकाऱ्यांच्या हातात काही लागला नव्हतं. शेवटी एका कॉम्प्युटरमध्ये एका फार्म हाऊसचा उल्लेख वारंवार दिसून आला. त्यावेळेस अधिकाऱ्यांच्या लक्षात आलं की ह्या फार्म हाऊस या कंपनीशी काही ना काही कनेक्शन आहे. हे जालना शहरापासून काही अंतरावरती असलेल्या या फार्म हाऊसकडं अधिकाऱ्यांनी आपला मोर्चा वळवला. तिथं देखील ज्यावेळेस हे फार्म हाऊस उघडण्यात आलं त्यावेळेस सुद्धा या फार्म हाऊसमध्ये एक वेगळ्या पद्धतीची बांधकाम रचना करण्यात आलेली होती. त्यामध्ये दरवाजा नसून भिंत असल्याचं भासवलं गेलं होतं. ज्यावेळेस अधिकाऱ्यांनी या भिंतीला वाजवून पाहिलं त्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की आतला भाग याच्यामध्ये पोकळ आहे. अधिकाऱ्यांनी ज्यावेळेस ही भिंत तोडली त्यावेळेस अधिकाऱ्यांना धक्का बसला, कारण आतमध्ये 2 बेड आणि 2 अलमारी होत्या. ज्यावेळेस बेडवरची गादी उचलली त्यावेळेस अक्षरशः डोळे दिपून गेले, कारण दोन्हीही बेड 500च्या नोटांनी गच्च भरलेले होते. त्यामुळे अधिकाऱ्यांनी हे जे नियोजन केलं होतं ते यशस्वी होताना दिसलं. त्याच वेळेस त्या ठिकाणी त्यांना खूप मोठ्या प्रमाणावरती सोनं आणि रोकड मिळून आली. ह्या सगळ्या सोनं आणि रोकड मोजण्यासाठी या संपूर्ण इन्कम टॅक्सच्या टीमला जवळपास 13 तास लागले होते. 13 तासामध्ये ज्यावेळेस ही रोकड आणि तिथलं सोनं मोजून झालं त्यावेळेस जवळपास 390 कोटींचं घबाड इन्कम टॅक्सच्या हाती लागलं होतं. आता याच्यामध्ये नेमकं काय काय सापडलं होतं हे देखील आपल्याला पाहायचं आहे. सुरुवातीलाच ज्यावेळेस अधिकाऱ्यांनी इथली रोकड मोजली ती रोकड 58 कोटी रुपयांची कॅश होती. त्यानंतर अधिकाऱ्यांना इथं 32 किलो सोनं देखील आढळलेलं होतं. याशिवाय काही हिरे आणि जवाहरात देखील सापडलेले होते. या सगळ्यांची किंमत जवळपास 390 कोटींच्या आसपास होती. अधिकाऱ्यांनी जवळपास 8 दिवस या कंपन्यांच्या आणि जवळपासच्या फार्म हाऊसमध्ये रेड केल्याच्या नंतर जवळपास जालन्यातली संपूर्ण इंडस्ट्रीज हादरली होती. जालना शहरामध्ये संपूर्ण महाराष्ट्राचा मीडिया गोळा झाला होता. त्यावेळेस एकच चर्चा होती की नेमकी इन्कम टॅक्सनं जी ही रेड केलेली आहे त्या इन्कम टॅक्सच्या अधिकाऱ्यांच्या हाती काय लागलं. ज्यावेळेस 8 दिवसानंतर इन्कम टॅक्सच्या वतीनं प्रेस रिलीज करण्यात आली त्यावेळेस इन्कम टॅक्सनं केलेल्या रेडमधून एवढं मोठं घबाड मिळाल्याचं ज्यावेळेस जालनाकरांच्या लक्षात आलं त्यावेळेस जालन्यातील लोकांनीही अक्षरशः भोवया उंचावल्या. इन्कम टॅक्स डिपार्टमेंटने या अनोख्या शक्कल लावून केलेल्या कारवाईमुळे 300 कोटींचं घबाड, 390 कोटींचं घबाड सरकार जमा झाला आहे. इन्कम टॅक्सने केलेल्या या अनोख्या कारवाईबद्दल तुम्हाला देखील काय वाटतं हे जरूर तुम्ही कमेंट करून कळवा आणि आपलं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.